नमस्कार आरो स्टोरी मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आज आपण पाहणार आहोत संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर काय घडले पण या आधीचा आणि यानंतरचा इतिहास ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनेलवरील सगळे व्हिडिओ पाहता येतील अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद दिवस हा मराठ्यांच्यासाठी काळाने झडप घालणारा होता अखेरीस या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा वनवास संपला होता असंख्य दिवस असंख्य यातना सहन करणाऱ्या शंभूराजांना औरंगजेब बादशहाने वडू तुळापूर येथे ठार मारले महाराजांवर अतोनात अत्याचार घडले होते आधी महाराजांचे डोळे काढले होते जीप छाटली होती संपूर्ण शरीराचा एक एक अवयव वेगळा करून औरंगजेबाच्या आज्ञेवरून इंद्रायणी भीमेच्या काठावर फेकून देण्यात आले ज्या भीमा इंद्रायणीने शंभूराजांचे शौर्य आणि पराक्रम पाहिला होता तीच इंद्रायणी भीमा शंभूराजांचा विकुरलेला देह पाहत होती शंभूराजांच्या रक्ताने लाल झालेले त्या इंद्रायणी भीमेच्या काठावरचे पाणीसुद्धा हे शंभूराजांच्या रक्ताने माखलेले ते हाडामासाचे तुकडे बघून थर कापत होते संध्याकाळ होत आली होती परंतु शंभूराजांच्या शरीराच्या तुकड्यांजवळ जाण्याची कोणाचीही हिंमत होत नव्हती कोणी जर शंभूराजांच्या शरीराला हात जरी लावला तरी त्याचे देखील हेच हाल होतील असा आदेश औरंगजेबाने दिला होता औरंगजेबाच्या भीतीने आजूबाजूच्या वाड्यापाड्यांवरील माणसे त्या इंद्रायणी भीमेच्या काठावर जायला देखील घाबरत होती अखेर पहाट झाली रात्रीचा काळा कुठ अंधार आता नाहीसा होत होता तांबडं फुटू लागलं होतं झाडांची सळसळ ऐकू येत होती पक्षी आबाळात भिरभुरू लागले होते भल्या पहाटेत जनाबाई परटीन धुणी धुण्यासाठी नदीकाठावर आली कपडे धूत असताना तिला ते रक्तमासाचे तुकडे काठावर दिसले कोणीतरी सांगितले आपल्या शिवाजी महाराजांचा मुलगा शंभूराजांना ठार मारून औरंगजेबाने त्यांच्या शरीराचे तुकडे इथे फेकलेत ते रक्तमासाचे तुकडे पाहून धावत जनाबाई गावात आल्या शंभूराजांना ठार मारल्याची बातमी आता आजूबाजूला वाऱ्यासारखी पसरत होती गावाचे पाटील असणारे दामाजे पाटील कोरेगावाहून गावात परतले बघता बघता त्यांच्या भोवती माणसे गोळा झाली शंभूराजांच्या मृत्यूची बातमी ऐकून संपूर्ण गाव गोळा झाला सगळ्यांचे चेहरे उदासवाने होते अनेकांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या याच गर्दीतून पुढे येत गोरखनाथ बोलला बाकी काही नाही आपल्या शिवाजी राजांच्या मुलाचे रक्त मास आपल्या शिवाराच्या बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलोय याचं दुःख वाटतंय खरं हाय तुमचं मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद लांबूनच म्हणाला राजाने आपल्या लेकराबाळांवर या मुलखावर काय कमी उपकार केलेत होय आज त्यांच्या लेकराचा आथडी कोथळा आपल्या शिवाराच्या जवळ पडावा आणि आम्ही मात्र मूग गिळून गप्प बसावे हे नाही बरे वाटत बघा इतक्यात दामाजी पाटील बोलले मंडळी तुमच्यापेक्षा शंभूराजांसाठी माझे काळे जास्त तुटते पण गावाच्या भोवताली चार पाच लाख फौजेचा तळ पडलाय बादशहाची लय दांडगी हाय त्यानं त्या रक्तमासाला कोणी शिवू नका असं फरमान काढले खराय पाटील आज दिवसभर दहा गावातलं फारसं माणूस बाहेर पडलेलं दिसत नाही उगाच बादशहाची कळ नको काढायला पंचक्रोशीतली बाकीची सारी गावं गपगार पडल्यात आपणच कशाला घोड्यावर बसायचं आता रात्र होत आली होती गाव पाटलानं निकाल दिलेला होता गावकरी आपापल्या घराकडे परतले होते भाकर तुकडा खाऊन अंथरुणावर पडायची तयारी करू लागले पण जनापर्टीन मोठी जिद्दीबाई होती ती थेट राधाई पाटलेनेच्या वाड्यावर गेली तिने आजूबाजूच्या आयाबायांना गोळा केले शिवाजीराजे आणि संभाजीराजांविषयी आधी गोष्टी निघाल्या त्या आठवणीने साऱ्यांची काळीज हिलावली होती रात्र बरीच वाढली होती तरीही कोणीही तिथून हालायला तयार नव्हतं मंदिरातल्या गोरखनाथ बुवाला पाटलिनीने बोलावून घेतले तेवढ्यात या साऱ्या प्रकाराने बेचेन झालेला गोविंद पुन्हा तिथे येऊन पोहोचला आपल्या हातातील काठी खाली ठेवत दूरवर बसला आता जनाबाई बोलू लागले आम्ही असंच उठून गेलो आणि शंभूराजांचे मास गोळा करून आणले जर त्याला आग्नी दिला तर बादशाह करून करून काय करेल गाव जाळी इतकंच ना जनाबाईच्या राधाबाई पेटून उठली त्यातच गोरखनाथ बोलले आपल्या रीतीरिवाजाप्रमाणे गावात चावडी नाही तर नदीजवळ कधीही कोणा बेवारस माणसाचं प्रेत आढळलं तर ते प्रेत उचलावं त्याच्यावर अग्निसंस्कार करून मनुष्य देहाला मुक्ती द्यावी असं शास्त्रपुराण सांगतं गोविंद म्हणतो इथे शिवाजीराजाच्या लेकराचं तुकडं तुकडं बेवर्षासारखं नदीकाठी पडले आणि आम्ही सारे नामर्द बांगड्या भरून गप्प आता मात्र साऱ्या स्त्रिया पेटून उठल्या चला नदीकाठी चला असा एकच आरोळा उठला बाहेर गच्च काळोख पण साऱ्या लेकीबाळी पदर खोचत एकच निर्धाराने तयार झाल्या वाड्यातील हा गलका दामाजी पाटलाच्या कानावर गेला आज झोपलेला पाटील गडबडीने बाहेर आला कारभारने का हाय पोरकटपणा लावलाय बादशाने गावावरून गाढवाचा नांगर फिरवला म्हणजे कळल तुम्हाला कारभारी शिवाजी महाराजांच्या लेकराचं मास घारी गिधडांना देण्यापरीस आपण आणलेलं काय वाईट असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला सांभाळा तुमचा गाव आणि घर निघालो आम्ही राहदाई पाटलीन तरातरा वाड्यातून बाहेर पडली तिच्याबरोबर जनापर्टीन आणि वडू गावातील समग्र स्त्री शक्ती झपाट्याने बाहेर पडली नदीच्या दिशेने त्यांची पावले पडू लागले हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे होता एकदाचा नदीकाठ आला आसमंतात काळा अंधार होता त्यात बादशाहच्या फौजेची भीती होतीच सगळ्या आयाबायाने सहज वळून एकदा पाठीमागे बघितले तर गावातील सगळी मंडळी त्यांच्या पाठोपाठ धावतच नदी किनारी येत होती त्यांच्यासोबत दामाजी पाटीलही होते मध्यरात्र असल्याने औरंगजेबाचे सर्व सैन्य त्याच्या छावणीत ढार ढूर झोपले होते गावकरी दपकत दपकत पुढे आले त्यांनी कुडाचा चुला पेटवला त्याच्या फुटफुटत्या प्रकाशात नदीकाठी शोधाशोध चालू झाली शंभूराजांचे कान पाय हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले गावकऱ्याने डोक्याचे पागोटे नेसूची धोतर सोडली त्यामध्ये मासाचे मिळतील ते तुकडे गोळा केले त्या काळ्या कुट्ट अंधारातच गावकरी गावाकडे परतले काहीने आपल्या आपल्या घराकडे धाव घेतली कोणी शेणकूट आणले कोणी लाकूड फाटा आणला दहनाची सगळी तयारी झाली समोर पेच निर्माण झाला रचायची कोणाच्या जागेत दामाजी पाटील आता आपल्या सर्व जमिनीवर पाणी सोडायला तयार होते त्यांचा जमीन जुमला हा तिथून कोच वर अंतरावर शिवाय तिथून बादशहाचा तळ ही अगदी जवळच बाकीचे जमीन मालक घाबरले उद्या बादशहाचे सैनिक आले आणि जमिनीचे मालक कोण म्हणून आपलाच गळा कापला तर संपूर्ण गाव कुजबुजत होता शेवटी गर्दीच्या कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे धावला गाव शिवाराजवळील त्याची जमीन दाखवत म्हणाला या इकडं ही आम्हा महारांची वतनी जमीन इथं आमच्या जमिनीत त्या आगणे शंभूराजांना समजा उद्या बादशहाचे संकट आलंच तर कुठं बी निघून जाऊ आम्हा गरिबांच्या ताटलीत हात घालून घुघऱ्या खाणारा राजा हाय माझा शंभूराजा कसं विसरू आम्ही तेथे गोविंदच्या जागेत सरण रचलं गेलं बादशाहची फौज कधीही अचानक गावात येऊ शकत होती दामाजी पाटलानं गावातील तरण्याबाण पोरांना गाव शिवारात उभे राहून लक्ष ठेवायला सांगितले अचानक वैऱ्याची घोडी धावत आली तर त्यांना वेशीबाहेरच अडवा गोफणीतल्या दगडाने लोळवा एकेकाला प्राण गेला तरी चालेल परंतु अग्निसंस्कारात अडथळा येऊ देऊ का असे दामाजी पाटलाने पोरांना बजावून सांगितले गोरखनाथ बुवाने बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिली अखेर शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला आग धडाधडा पेटू लागली आगीच्या ज्वाळा काळ्या अंधारात वर आसमंतात गेल्या गावकऱ्यांना हुंदका फुटला होता आयाबाया तर जोर जोरात रडत होत्या पोरं तर धाय मोकलून रडत होती पुरुष मंडळी देखील गुरासारख्या हंबरटा फोडत होते अरे रायगडाच्या राजेश्वरा कुठून कुठं आलासर पाखरा त्या शोकाला अंत नव्हता लोकांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या पहाट होण्याआधीच राजांची चिता विझवली गेली राजांची गरम रक्षा घेऊन पुन्हा सारा गाव भीमेच्या काटाकडे धावला तांबडं फुटायच्या आत ती रक्षा नदीत अर्पण केली गेली आता उजाडू लागलं होतं पाखरे जागी होऊ लागली होती नदी काठावर जमलेला तो वडू गाव एकमेकांकडे अभिमानाने बघत होता एक महान कार्य आपल्या हातून घडल्याचे समाधान साऱ्यांच्या चेहऱ्यावर होते मित्रांनो पुढील इतिहास ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा